Hi, hello, good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि आज आहे ना मी पोळ्या करते गॅसवर. आज सुरुवातीला पोळ्याच करून घेतल्या आहे, बाकीची कामानंतर आवरून घेते म्हटलं. तर सकाळी सकाळी ना विराजला चहा पोळी खायची असती, मग त्यामुळे ना अगोदर पोळ्याच करून घेतल्या आणि त्यानंतर मग आता बाकीची भाजी वगैरे करणार आहे. तर घरामध्ये सर्व झोपलेले आहे, 6:30 वाजले, 6:30 वाजताच पोळ्या करून घेते मी. देवपूजा वगैरे सर्व आवरले, घरातली पारुशे घरं वगैरे पण झाडून झाले, भांडे लावून दिले आणि त्याच्या अगोदरच पीठ भिजवून ठेवलं. तर मी आंघोळ करून आले, पीठ भिजवून ठेवलं आणि त्यानंतर देवपूजा वगैरे करून घेतली. म्हटलं तोपर्यंत पीठ पण छान असं भिजेल, तर लगेच पोळ्या पण करून घेतल्या. मग आता आहे ना पोळ्या झाल्या की मग भाजी करणार आहे. तर असं चला आता आहे ना सुरुवातीला सकाळी सकाळी पोळ्या करून घेतल्या का बरंचसं असं काम कमी होतं आणि विराज पण चहा पोळी खाऊन घेतो, म्हणजे तूप लावून पोळी कडक केली का त्याला पण छान आवडते, ते खात असतो, आवडते त्याला. तर चला, तो पण आंघोळीला गेला होता, आंघोळ झाली त्याची, आता चहा आणि पोळी घेतली त्याने. आम्ही चहा घेतोय दोघं जण. तर त्याचे पप्पा चहा घेऊन गेले गावामध्ये मंदिरामध्ये. तर असं सर्व काम आवरले, म्हणजे चहा वगैरे सर्वांचा झाला आहे, सर्व उठले होते, आंघोळी वगैरे झाले आणि आता आहे ना भाजीची तयारी करते. तर आज पण सुचत नव्हतं भाजी काय करावी आणि सगळ्यांनाच दररोजचाच प्रश्न हा का घरात भाजीला काही नसतं, किती म्हणजे भाजीपाला आणला ना तो जास्त दिवस काही पुरत नाही आणि दररोजची भाजीला सकाळ संध्याकाळ असतं, काय भाजी करायची हा मोठा प्रश्न आहे. तर असो चला आता आहे ना मी याची वड्याची भाजी करते. तर चला म्हटलं आज आहे ना वड्याची म्हणजे सांडग्याचीच भाजी करावा. तर त्यासाठी कांदा, हिरव्या मिरच्या आणि टमॅटो कापून घेतला आहे, लसूण पण सोलून घेतला आहे. आज आहे ना खूडमिरचीचा वडा करणार आहे. तर खूप छान लागतो असा पण वडा. आमच्याकडे आहे ना खूडमिरचीचा पण वडा केला जातो. दिसायला आहे ना एवढा खास दिसत नाही, म्हणजे नुसतं पाणी दिसतं, पण खायला आहे ना एक नंबर चव असती. नक्की तुम्ही अशा पद्धतीनं खूडमिरचीचा वडा करून बघा. तर त्यासाठी ना सुरुवातीला तेल टाकलंय, तेल चांगलं गरम झालंय, त्यामध्ये वडे भाजून घेऊ आपण. आणि खूडमिरचीचा वड्यामध्ये ना आपण लाल म्हणजे लाल मिरच्या वाळलेल्या असताना त्या पण टाकू शकतो, हिरव्या असल्या तर हिरव्या पण टाकू शकतो, पण चवीला एक नंबर लागतो. त्यामध्ये कांदा टमॅटो असो अगर नसू ते आपली इच्छा आहे आपल्याला टाकायची का नाही कांदा टमॅटो, पण त्यांनी चव छान येते. होतं माझ्याकडे टमॅटो, मग मी टाकलं, पण ते नसलं बी ना तरी पण चालतं, त्याची पण चव आहे ना एक नंबर लागती, म्हणजे नसलं बी तरी. तर असो चला आता आहे ना आपले वडे चांगले भाजून झाले, काढून घेते मी एका ताटामध्ये ते आणि त्यानंतर फोडणी द्यायला घेते. तर तेल चांगलं गरम होऊ देते. आता गरम जे तेल झालं का मग कढीपत्ता, लसूण, मोहरी, जिरे हे सर्व टाकते. तर कढीपत्ता टाकते आता, कढीपत्ता पण चांगला आहे ना तळून घ्यायचा, त्यानंतर लसूण टाकायचा. मग लसूण टाकल्यानंतर जिरे मोहरी ही दररोजची फोडणी तर सर्वांनाच माहिती राहते, दररोज भाज्यांना तीच फोडणी असते. आणि त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकू आपण, हिरव्या मिरच्या चांगल्या तळून घ्यायच्या आणि त्यानंतर कांदा परतायला टाकायचा, म्हणजे तिखटपणा येतो मिरचीचा आणि भाजी पण छान लागते खायला। तर चला 2-3 दिवसापासून आहे ना आम्ही भुईमुगाच्या शेंगा काढत होतो। शेंगा काढायच्या वेळेस आहे ना पाऊस खूप यायचा, आम्हाला कागदाखालीच शेंगा तोडावा लागायच्या। तर आज असं वाटतंय आज पाऊस येणार नाही आहे आणि आज घराजवळच काम आहे, आज कांद्याची गाडी पण भरायची आहे आम्हाला। तर बघू आता कांदे किती खराब होईल राहते आणि ते किती नाही। तर शक्यतो कांदे एवढे खराब नाही आमचे, पण मग आता काढल्याशिवाय काही कळणार नाही। तर कांदा परतून घेऊ आता आपण। कांदा परतून झाल्यानंतर मग टमॅटो परतायला टाकायचं आहे। आणि कसं मळ्यातले कामं असले का घरातले कामे पटपट उरकून घ्यावं लागतात। कसं सकाळी मी 5 वाजताच उठली होती, तर म्हटलं चला आज आहे ना इथं कांद्याची गाडी पण भरायची, भुईमुगाचा पाला पण आणलेला होता, थोडासा तोडायचा बाकी होता ना, तो पण घरी घेऊन आलो। तर म्हटलं घराजवळ कधी पण खुडता येतो, म्हणजे आता समजा जर कांद्याची गाडी भरून झाली लवकर तर त्यानंतर पण भुईमुगाचा पाला आहे ना तो खुडून होईल, त्यामुळं आहे ना घरीच आणला होता। मग लांब मळ्यामध्ये तिकडं लांब जायचं घरी यायचं म्हटलं, त्यामुळं आहे ना घराजवळच बरं आहे। शेंगा पण वाळत टाकायचे आहे। विराज गेले दूध घालायला, तर त्याचे पप्पा गेले औषध मारायला, तर कीटकनाशक मारताय माकावरचं, सॉरी, तर मला वाटलं तणनाशकच मारताय काय, पण कीटकनाशक मारणार आहे ते आज। तर त्यामुळे ना ते पण मळ्यामध्ये गेले औषध मारण्यासाठी। आणि आजीचं आणि बाबाचं आजीची चालू आहे देवपूजा, बाबा बसले कीर्तन ऐकत समोर TV जवळ। तर असं चला आता आपला कांदा टमॅटो सर्व परतून झालं आहे। तर आता आहे ना पाणी टाकू आपण, एक तांब्याभर आहे ना पाणी टाकलं आहे मी, थोडंसं वरतून टाकलं आहे, वडे शिजेल इतपत पाणी टाकलं आहे। आणि आता या पाण्याला आहे ना चांगली उकळी येऊ देऊ, मस्त अशी खळखळून उकळी आली आहे बघा। तर ह्यामध्ये ना वडे सोडून द्यायचे, उकळी आल्यानंतरच सोडायचे वडे। तर आता याची हे ना 5-1 मिनटं चांगले शिजून देऊ, मस्त शिजतात। आणि याचा आरक आहे ना ह्या पाण्याला जर उतरला ना भाजी खूप टेस्टी लागती, एक नंबर भाजी लागती। तुम्ही अशा पद्धतीने ना नक्की खुडवडा करून बघा, आपण एक भाकरीऐवजी 2 भाकरी नक्कीच खाऊ, इतका छान आणि चविष्ट लागतो। तर असं चला आता आपला वडा पण शिजत आला आहे, तर बघते मी शिजला का काय। तर हे बघा वडा पण शिजला आहे आपला। तर आमच्याकडे ना वडे म्हणतात, त्यामुळं माझ्या तोंडात वडेच येत असतात। तर सांडगे शिजले आपले। तर आता गॅस बंद करते आणि कढईवरती झाकण ठेवते, बाकीचे धुणं भांडे राहिलेले ते आवरून घेते। तर कसं माझं आता आहे ना 8:30 वाजले, 9 वाजेपर्यंत काम आहे ना सर्व आवरून जाईल। तर असं चला आता आहे ना कपडे आणि भांडे धुवून घेते मी सुरुवातीला।
तर चला घरातील सर्व काम आवरलं आहे आता आणि शेंगा पण वाळत घातले. आता आम्ही चाललो आहे कांदे भरायला. तर कांद्याची गाडी भरायची आमचीवाली, त्याचसाठी आता आम्ही ना गोठ्यात चाललो आहे कांदे भरायला. तर दिवसभराचं रुटीन आमचं आता गोठ्यातच राहील, कारण दिवसभर कांदेच भरायचे, आज गाडी भरायची. तर कधी कांदे खराब निघात्या काय माहिती, पण चला आता आहे ना कांदे भरून घेऊ. आज थोडं पावसाचं वातावरण नाही आहे, आज आहे ना ऊन पडलेलं आहे थोडंसं आणि शेंगा पण चांगल्या वाळून जातील. आज काल आहे ना खूप असा पाऊस आला होता, काल आहे ना थोडाफार पाऊस चालू होता, सारखे शेंगा झाकायच्या उघडायच्या झाकायच्या उघडायच्या आणि थोड्याशा तोडायच्या पण राहिलेल्या त्या पण घरी घेऊन आली आता मळ्यातून. आणि आता आहे ना कांदे भरायचे आज। तर म्हटलं चला आज आहे ना कांदे भरून घेऊ, थोडंसं ऊन पण पडलेलं आहे आणि कांदे पण बरेच दिवसाचे पाहिलेच नाही ना, किती खराब निघात्या काय माहिती। तर चला आता आहे ना घरातील सर्व कामं आवरली, 10 वाजले आता, आम्ही चाललोय कांदे भरायला। तर चला तुम्ही पण आमच्या संग। तर असं वातावरण आहे आज, थोडं ऊन बिन पडलंय, शेंगा पण तिकडं वाळत टाकलंय आणि आता घर चालले मी आता गोठ्यात कांद्याची गाडी भरायला। तर बघा एवढा पाला राहिलेला आहे, हा पाला तोडायचा आहे आता। तर बघा इथं शेंगा वाळत टाकले, ऊन पडलंय मस्त, आज वाळून जातील चांगल्या, जर असंच ऊन राहिलं तर। एवढा पाला राहिलाय शेंगा तोडायचा। हा उघडच राहू द्या। आता मी चालले गोठ्यात, एवढे कॅरेट आणले गाडीमध्ये।
गमीला कुठे गमीला आणला
काला
भरायला?
मग आता कॅरेटच आहे, घमिले नाही ना आपले, ते दोन आहे, पीठ आहे एका याच्यामध्ये.
आपले गमीला ते तिकडचं खाली कर.
तर बघा आम्ही गोठ्यामध्ये आलोय आता कांदे भरायला आणि पाऊस आला तर मग शेंगा झाकायला पण आलोय। तर बारीक पाऊस येतो मग आम्हाला शेंगा झाकावं लागते, नाही तर आहे ना ती सगळी माती आहे ना चिखल होऊन जातो आणि परत ते शेंगांना लटकून जातो। तर बघा कागदावर पण थोडंफार पाणी साचलेलं आहे आणि दिवसभरचं आमचं हेच रुटीन आहे, कांदे भरायचे, पाऊस आला की शेंगा झाकायच्या। आबट पण आलेलं आहे खूप, गोठ्यामध्ये लगेच आवाज येतो ना पत्र्यावर पाणी वाजताना, त्याच्यामुळं लगेच कळतं पाऊस आला म्हणून। तर पाऊस आला तर आम्ही शेंगा झाकून गेलो। त्यानंतर आहे ना हे बघा सगळ्या कागदावर आहे ना पाणी पाणी झालं, परत ते पाणी सर्व काढावं लागलं, कांदे भरायचे थांबून घेतले आणि शेंगावरचं आहे ना पाणी सर्व काढून घेतलं आणि नंतरच मग आहे ना कागद कोरडा झाल्यानंतर शेंगा वाळत टाकल्या। असं आहे ना आज दिवसभर चालू होतं, सारखा पाऊस यायचा, कागद झाकायचे आणि परत पाऊस गेला की कांदे भरायला जायचे। तर असं रुटीन होतं आज आमचं दिवसभराचं। खूप दमून टाकलं ह्या पावसाने आज आम्हाला। तर असो चला आता आहे ना हे पाणी सर्व काढून घेते कागदावरचं, म्हणजे आहे ना शेंगा वाळून जातील। पावसाळ्याचेच दिवस येते, आपण तरी काय करणार, पाऊस आला बी तरी आपण म्हणतो पाऊस सारखा येतो, नाही आला तरी आपण त्याची वाट बघतो, मग तिने यावा की नाही असं बी आहे ना। तर पाऊस पण लागतोय आपल्याला, त्यामुळं मग चला आपण थोडंफार त्रास काढला तर काही हरकत नाही। तर आता आहे ना हे शेंगा कागदावरचं पाणी काढून देते सर्व आणि शेंगा वाळा टाकून देते। तर उंदराने 2-3 ठिकाणी आहे ना छिद्रे पण पाडले, मी दाखवते तुम्हाला। खारुताईनी मग ती खारुताई काय करते, शेंगा खाण्यासाठी येते ना कागदावरती, लगेच आहे ना छिद्रे पाडून ठेवते, मी तुम्हाला दाखवते। हे बघ खारुताईनं कसं छिद्र पाडलं पाहिजे शेंगा खायला, कागदाच्या खालून जाती आणि शेंगा खाऊन येते। हे बघा किती नुकसान केलं खारुताईना। शेतकऱ्याचं कोण कोण नुकसान करतं, खारुताई करते, उंदीर मामा करतो, पाऊस करतो, <laughs> सरकार करतं, सगळं नुकसान नुकसान।
सरकार करती, नुसती स्नॅप ठेव राहिली.
तर आभट पा किती आलंय, थोडंसं सुकलं का लगेच पाऊस यायला सुरुवात होती, इतकं आभट आहे। आज विराज पण घरीच होता, त्याला पण कंटाळा आलाय। बघा त्याचा चेहरा, सारखा मोबाईल पाहतो सारखा।
मग आता काय करायचं?
काहीतरी काम करायचं ना, माझ्यासारखं शेंगा उघडायच्या झाकायच्या उघडायच्या झाकायच्या, असं काहीतरी काम करायचं ना तू पण।
जाऊ
आता सध्या काम नाही करीत तर कंटाळा करतो काम करायचं।
जाऊ दे, जीवर.
का बरं जीवर येतं? मग हे काम कोणी करायचं? हं? बघा कांद्याची गाडी ना भरून झाली, आता चहा ठेवलाय। तर 4:30 वाजले, 4:30 वाजता कांद्याची गाडी भरून झाली आमची। आता चहा ठेवलाय मस्त, आणि चहा झाल्यानंतर परत आहे ना शेंगा तोडायला जायचे। तर असं आहे आजचं आमचं दिवसभराचं रुटीन। तर व्हिडिओ स्किप न करता कांदे नाही दाखवता येणार, कारण बारीक पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळे कांद्याची गाडी ना पॅक करून घेतली। तर चला आता चहा गाळती। आवरत चाललंय आता कांद्याची भाजी आहे काय पाहायला। तर चला आता पाहू कांद्याची भाजी भेटती का नाही। मस्त अशी मका आली इकडल्या साईडला, पण पावसाने इकडच्या साईडची मका गेली। आता इथं दुसरं काहीतरी, इथं दुसरं तर काहीतरी करावं लागल। तर हे बघा आमची मका अशी आहे, त्याच्यामध्ये गवत पाहिलं किती इतकं तण उतरलं आहे. तर बस हा कसं चाललाय रे, याच्या पाठीमागं चाल, म्हणजे ना का पाय नाही जाणार, चाल। तर बघा पाय नको देऊ पायावर माझ्या, माझ्या पुढं चाललाय, काय करायचंय तुला माझ्या पुढं जाऊन। तर बघा इथं मस्त अशी छान आळूचे पानं आहे। तर आता ही आळूचे पानं घेऊन जाते आळूच्या वड्या करण्यासाठी। तर संध्याकाळ झाली, आता आळूच्या वड्या करायच्या आहे। तर म्हटलं चला हे पानं घेऊन जाऊ।
तर बघा मळ्यात गेली होती मी कांद्याची भाजी आणण्यासाठी, पण कांद्याची भाजीच नव्हती। मग परत घरी आली. घरी आल्यानंतर आळूचे पानं होते, म्हटलं चला आता आळूच्या वड्याच करू. तर भाजी करायची होती, पण विराज नाही बोलला, तो म्हणे मम्मी वड्याच कर म्हणे आता आळूच्या. तर मग आता आळूच्या वड्या करते मी. तर बघा असं होतं आज आमचं शेतकऱ्याचं रुटीन असं असतं दिवसभराचं, मग शेतीतले कामं प्लस घरामधली, तर असं रुटीन होतं माझं. तर मी जे काम करते शेतामध्ये घरामध्ये मी तेच तुमच्या संग शेअर करते. तर शेतकऱ्याची लाईफ अशी असती. तर असो चला आजचं रुटीन तुम्हाला दिवसभराचं कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप असे धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.